जळगाव शहरात आज मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजाची विक्री करताना एक मोठा प्रकार उघडकीस आला. शनीपेठ पोलीस स्थानकाच्या हद्दीतील पांजरापोळ ते बेंडाळे चौक या दरम्यान दोन जणांना नायलॉन मांजा विक्री करताना पोलिसांनी रंगेहात पकडले. या घटनेत दर्शन शिंपी व गीतेश सैंदाने असे दोघे आरोपी आढळले असून त्यांच्याजवळून 5 चक्री नायलॉन मांजा हस्तगत करण्यात आला. पोलीस निरीक्षकांनी याबाबत सविस्तर माहिती दिली अशी की, जळगाव शहरात मकर संक्रांतीच्या सणाच्या वेळेस नायलॉन मांजाची विक्री नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम राबवली होती. याबाबत अधिक तपास सुरू आहे. या घटनेनंतर पोलिसांनी संबंधित दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पुढील कारवाई याबाबत सुरू आहे.
सध्या पतंगबाजी करताना बऱ्याच ठिकाणी पतंग उडवताना नायलॉन मांजाचा वापर केला जातो आहे. नायलॉन मांजा हा प्रतिबंधित आहे. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने देखील अशा प्रकारे नायलॉन मांजाचा वापर करणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्याचप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक, माननीय अपर पोलीस अधीक्षक आणि SDPO साहेब यांनी देखील नायलॉन मांजा वापर करणाऱ्यांविरुद्ध धडक मोहीम राबवण्यासंदर्भात निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार शनीपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत पतंगली म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एरियामध्ये आम्ही कालपासून शोध मोहीम राबवत होतो. ती सदर मोहीम राबवताना गोपनीय माहिती अशी मिळाली की दोन इसम हे पतंगलीच्या बाजूला असलेल्या बेंडाळे चौकाच्या आणि पांजरापोल चौकाच्या दरम्यान नायलॉन मांजाची चोरटी विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार आम्ही दर्शन संजय शिंपी वय 19 वर्ष, राहणार आशाबाबा नगर आणि गीतेश भरत सैंदाने वय 17 वर्ष, राहणार आशाबाबा नगर या दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून नायलॉन मांजाच्या 5 चक्री जप्त केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पुढील तपास सुरू आहे.
सर, या विक्रेत्यांना काही सूचना वगैरे दिलेल्या आहेत का पोलीस प्रशासनाने? कारण चोरटी वाहतूक अद्यापही सुरू आहे.
या विक्रेत्यांना आम्ही नोटिसा दिलेल्या आहेत की नायलॉन मांजामुळे बऱ्याच ठिकाणी मोटरसायकल चालकांचे गळा चिरून प्राण गेलेले आहेत. त्याचप्रमाणे केवळ मनुष्यहानीच नाही तर पशु आणि पक्षी यांच्या देखील जीवितास धोका उद्भवू शकतो. त्यामुळे हा नायलॉन मांजा अतिशय धोकेदायक आहे. तरी माझं सर्व जनतेला असं आव्हान आहे की आपण एक सुज्ञ पालक म्हणून आपल्या मुलांना नायलॉन मांजा वापरापासून प्रतिबंधित करावे. त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला कोणी नायलॉन मांजाचा वापर करीत असल्यास संबंधित पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, जेणेकरून अनेकांचे प्राण वाचू शकतील.